मिरचीची भाजी की डाळ गंडोरी की आंबट चुका, तुमच्याकडे या भाजीला काय म्हणतात मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर आज खानदेश पद्धतीची मिरचीची भाजी कशी बनवायची ते बघूयात. हॅलो हाय एव्हरीवन, कसे आहात सगळे? अर्चूज होम अँड किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. चला तर आज मिरचीची भाजी कशी बनवायची ते बघूयात. इथं आंबट चुक्याची पानं घेतलीत, पानं छान स्वच्छ अशी निवडून घ्या. हे बघा, आणि पानं देठांसहित, कोवळ्या देठांसहित पानं राहू द्या. हे बघा, देठं पण राहू द्या त्याला, जेणेकरून भाजीला छान असा आंबटपणा येईल. आता इथं कुकरमध्ये पाव वाटी तुरीची डाळ घालते. डाळ छान दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्या. जास्त मेंबर असतील घरात तर जास्त घातली तरी चालेल. आणि एक ग्लास पाणी घालून मी इथं हे आपण गॅसवर उकळायला ठेवूया. खूप चविष्ट अशी ही भाजी बनवून हो तयार होते. आता डाळ इथं पाणी उकळून घेऊ, तोपर्यंत इथं हिरव्या मिरच्या कट करते. झणझणीत अशी ही भाजी बनवायची आहे. मिरचीची भाजीच म्हणतात त्याला, कारण यामध्ये खूप प्रमाणात मिरच्या वापरल्या जातात. खूप तिखट अशी ही भाजी बनवून तयार होते. तर इथं जास्त क्वांटिटीमध्ये मिरच्या घेणार आहे. मिरच्या ह्या अशा उभ्या कट करून घ्या, मिरच्या त्याच्यामध्ये भाजीमध्ये दिसल्या पाहिजे. हे बघा, मोठ्याच ठेवा जरा, बारीक नका कापू जास्त. आणि इथं आंबट चुका दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं आहे. आता आंबट चुका हा कापून घेऊयात. जाडसर कापला तरी चालेल, कारण तो शिजणारच आहे डाळसोबत. आता इथं मी जास्त आंबट चुका घेतल्या आहेत, कारण पुण्यामध्ये आंबट चुका हा आंबट नसतोच, त्याला आंबट चव नसतेच बऱ्याचदा, म्हणून थोडं आंबट होण्यासाठी मी जरा जास्त पानं घेतलेत आंबट चुक्याची. हे बघा, शेंगदाणे, हिरवी मिरची, आंबट चुका. तुम्हाला खोबरं आवडत असेल तर खोबऱ्याचे काप करून घातले तरी चालेल. आता इथं पाणी उकळलं आहे, यात घालते कच्ची शेंगदाणे, अर्धी वाटी शेंगदाणे घालते, हिरवी मिरची कट केलेली आणि आंबट चुका घालूया. आता हे आपण कुकरमध्ये चार तीन चार शिट्ट्या होईपर्यंत डाळ छान शिजवून घेऊया. तीन चार शिट्ट्या होईपर्यंत शिजवून घ्यायचं. तुम्ही ही भाजी भाकरीसोबत, भातासोबत, पोळीसोबत किंवा बट्टीसोबत, आमच्याकडे बट्टीसोबत खाल्ली जाते. खूप छान अशी ही चवदार भाजी बनवून तयार होते. हे बघा, भाजी छान शिजली आहे. तिला आता मॅश करून घेऊया. रवीने थोडीशी घोटून घ्यायची.
आता कढीपत्ता लसूण घेतला आहे फोडणीसाठी. इथं मोहरी, जिरं आणि कढीपत्ता घातला आहे आणि लसूण ठेचून घेतला आहे. हे बघा, लसूण परतला की त्यामध्ये हळद आणि थोडासा गरम मसाला घालायचा. आणि इथं आता शिजवून घेतलेली आंबट चुका घालूया. हे बघा, शिजवून घेतलेली भाजी घालूया. आता तुम्हाला भाजी घट्ट पातळ कशी हवी तसं तुम्ही त्यात पाणी घाला. आणि आता यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ घालते आहे आणि थोडासा दाटसरपणा येण्यासाठी मी इथं दोन चमचे शेंगदाण्याचा कूट घालणार आहे. भाकरीसोबत खूप छान अशी ही भाजी लागते. इथं दोन चमचे दाण्याचा कूट घातला आहे. आता उकडी येईपर्यंत शिजवून घेऊयात. अशाच नवनवीन खानदेशी रेसिपी बघायच्या असतील तर Archu's Home and Kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. भाजीला उकळी आली आहे, बघू शकता. खानदेशी पद्धतीची झणझणीत अशी ही मिरचीची भाजी, आंबट चुक्याची भाजी बनवून इथं तयार आहे. ज्वारीची भाकरी किंवा बाजरीची भाकरी, भात किंवा पोळी किंवा बट्टी यांच्यासोबत तुम्ही भाजी खाऊ शकतात. खूप छान चविष्ट अशी आंबट चवीची ही भाजी त बनवून तयार होते. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.